यांचा चार चरणाचा, वारकऱ्यांच्या परिचयाचा, पाठातला आणि देवाला काय आवडतं हा सांगणारा आजचा उत्कृष्ट असा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडा परिहार द्यायचा तो असा. सालाबादप्रमाणे चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, ग्रामस्थ मंडळ अटाळी, उत्कृष्ट असं नियोजन आयोजन ग्रामस्थांनी केलेलं आहे. अतिशय सुंदर, अतिशय देखणा हा सोहळा ग्रामस्थ मंडळ पार पाडत आहेत. उत्कृष्ट असं नियोजन ग्रामस्थांनी केलेलं आहे, आनंद वाटला. तसेच कल्याण परिसरातील मंडळी असतील, भाविक भक्त असतील, वारकरी संप्रदायामधील मंडळी असतील, शैक्षणिक क्षेत्रामधील मंडळी असतील, राजकीय क्षेत्रामधील मंडळी असतील, सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते, सर्वांना धन्यवाद देते. तसेच ज्यांच्या मार्गदर्शनाने हा सोहळा पार पाडत आहात, अतिशय अटाळी ग्रामस्थच नाही तर संपूर्ण कल्याण परिसरामध्ये ज्यांचं आवर्जून नाव घेतलं जातं. मी तुम्हाला एवढंच बोलते की सर्वांवरती ज्यांचे उपकार आहेत ते हरिभक्तीपरायण आमचे बाबा शहाळकर बाबा. खरंच माऊली, तुमच्या भागामध्ये त्यांचे खूप उपकार आहेत, लक्षात घ्या. महाराज, एवढा समाज उभा करणं साधी गोष्ट नाही. बाबांच्या मुखातून मी त्यांची वाणी ऐकली, अतिशय कौतुक, अतिशय कौतुक ज्या महात्म्याचं होतं. खूप सुंदर आणि आयोजन ग्रामस्थांनी केलेलं आहे. आम्ही आषाढी वारीला, कार्तिकी वारीला आम्ही गेलेलो बाबांच्या धर्मशाळेला भेट द्यायला. त्याबद्दल बाबांनी सांगितलं महाराजांबद्दल, अतिशय गोड, अतिशय गोड. हे साधं नाहीये. हा समाज आहे तो आगरी कोळी समाज आहे, बरोबर आहे. आगरी कोळी समाज म्हटलं की काय समजून जा, पण बाबांनी हा संप्रदाय गोळा केला महाराज. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. वारकरी संप्रदायाला अशा महात्म्यांची गरज असते, लक्षात घ्या, अशा महात्म्यांची गरज असते. आणि ज्यांच्या माध्यमातून मला ही कीर्तनरूपी सेवा करण्याचा योग आला, आमचे हरिभक्तीपरायण मोरेश्वर महाराज भोईर पाटील, मोरेश्वर महाराज पाटील यांच्या माध्यमातून मला ही कीर्तनरूपी सेवा करण्याचा योग आला. बाबा धन्यवाद तुमचे. तसेच.
तसेच ज्यांच्याकडे कीर्तनाचं सौजन्य आहे, दीपक महाराज पाटील यांच्याकडे आजच्या कीर्तनाचं सौजन्य आहे. तर त्यांच्या घरी गेलो, आम्ही सर्वजण गेलो. उत्कृष्ट असा ताईंनी स्वयंपाक बनवलेला आमच्यासाठी, उत्कृष्ट असा, उत्कृष्ट, आम्हाला खूप आवडला. त्यांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करते. अतिशय सुंदर. गेल्या गेल्या पहिले त्यांच्या मुखामध्ये नाव काय असला घेतलं असेल.